नागरिकांच्या विविध मागणीसाठी काँग्रेसचे मनपापुढे घंटानाद आंदोलन. लातूर दिनांक चार मार्च. शहरातील नागरिकांच्या विविध मागणीसाठी लातूर शहर काँग्रेसच्या वतीने लातूर महानगरपालिकेपुढे घंटानाद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. शहरामध्ये भूमिगत गटारीचे काम सुरू आहे. या कामासाठी फोडण्यात आलेले रोड पुन्हा दुरुस्त केले जात नाही, ते तात्काळ दुरुस्त करावे. लातूर शहरात दूषित पाणीपुरवठा होत असून नागरिकांना पिण्यायोग्य स्वच्छ पाणी द्यावे. शहरातील विविध भागात पथदिवे बंद असल्यामुळे अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले आहे, ते पथदिवे दुरुस्त करावे. शहरामध्ये मोकाट श्वान व मोकाट जनावरे यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यासाठी शहरात डॉग कॅनल उभे करावे व मोकाट जनावरांसाठी कोंडवाडा पूर्ववत करावा. शहरातील वाढती रहदारी लक्षात घेता विविध चौकातील ट्रॅफिक सिग्नल व्यवस्थापन सुरळीत करावे. शहरातील गंजगोलाई व दयानंद कॉलेज परिसरातील फळ व भाजी विक्रेते यांना सोयीची व कायमस्वरूपी जागा द्यावी. महानगरपालिका गाळे भाडे दिनांक सहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन परिपत्रकानुसार भाडे आकारावे. कोरोना काळात स्वच्छ शहर स्वच्छ ठेवण्यासाठी कार्यरत असलेल्या कामगारांना सेवेत सामावून घ्यावे. अस्तित्वात असलेल्या रस्त्यांना जोडल्याशिवाय नवीन रेखांकन मंजूर करू नये. शहरातील बऱ्याच भागातील नागरिकांना कबाले देण्यात आले नाहीत, हे ते तात्काळ देण्यात यावे, अशी अशा विविध मागणीसाठी लातूर शहर काँग्रेसने महानगरपालिकेपुढे घंटानाद आंदोलन केले आहे.
तीस जिल्हा परिषदा, एकशे पंच्याहत्तर नगरपालिका याच्यावर प्रशासकाचं राज्य आहे. म्हणजे कार्यक्रम प्रशासक
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या सूचनेनुसार आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब, आदरणीय धीरज विलासराव देशमुख साहेब, आदरणीय डॉक्टर काळगे साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं लातूर शहर महानगरपालिका प्रशासनाच्या विरुद्ध एक घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे. लातूर महानगरपालिकेचे विविध प्रश्न आहेत ज्याबद्दल वेळोवेळी लातूर शहराचे स्थानिक आमदार म्हणून आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी महापालिका प्रशासनासोबत बैठका घेतल्या, त्यांना वेळोवेळी सूचना दिल्या, परंतु कुठेतरी महानगरपालिका प्रशासन सर्वसामान्यांच्या प्रश्नावरती झोपेचं सोंग घेत आहे असा आज आमचा समज झाला आहे. म्हणून आज आज या ठिकाणी आम्ही घंटानाद करून या महानगरपालिका प्रशासनाला लोकांचे प्रश्न सोडवण्याकरिता जागे करत आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.